छगन भुजबळांच्या शपथविधीनंतर राष्ट्रवादीत खळबळ. नाराज धनंजय मुंडेंना समजवण्यासाठी अजित पवार आणि फडणवीस यांची वर्षा बंगल्यावर बैठक. पुन्हा एकदा तिघांची बैठक होणार असल्याची माहिती. बाळासाहेबांना अटक करणारे भुजबळ आता शिंदेंना मंत्रिमंडळात चालणार का? सामनातून टीका. भुजबळ फडणवीसांचे आदेश पाळतील आता शहा. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नाराजीनंतर राज्य सरकारचं परिपत्रक जारी. स्वागताला वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती बंधनकारक. मात्र परिपत्रकात असंख्य तथ्यदोष आढळले, त्यामुळे नव्या वादाला तोंड निर्माण. अलमट्टी धरणाच्या अडचणीसंदर्भात आज राज्य सरकार लोकप्रतिनिधींची बैठक घेणार. कर्नाटक सरकारकडून धरणाची उंची वाढवण्याच्या हालचाली, मात्र कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचा याला विरोध. कोल्हापूर हद्दवाढीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. हद्दवाढ झाल्यास एस टी बस ग्रामीण भागात येणार नाही, हद्दवाढीला समर्थन करणाऱ्यांची भूमिका. तर बस बंद झाल्यास शहरामध्ये येणारा भाजीपाला बंद करणार. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी पुण्यामध्ये घेतला अखेरचा श्वास. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून डॉक्टर जयंत नारळीकर यांना श्रद्धांजली. त्यांचं योगदान नेहमीच लक्षात ठेवलं जाईल आणि प्रेरणादायी राहील. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकरांची पोस्ट. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या लहान सुनेची आत्महत्या. गुन्हा दाखल झाल्यानंतर राजेंद्र फरार. याआधी मोठ्या सुनेनेही छळाचा आरोप केला होता. पोलिसांकडून मात्र कोणतीही कारवाई नाही. बदलीसाठी धाराशिवमधील काही शिक्षकांनी बनावट प्रमाणपत्र दिल्याचा आरोप. दिव्यांग आजारी शिक्षकांनी दिलेल्या प्रमाणपत्रांची सोलापुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तपासणी करण्याचे आदेश. नागपूर शहरामध्ये बोगस कंपन्यांच्या नावानं बनावट जीएसटी बिल तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. या प्रकरणात संतोष साहू, ब्रिजकिशोर मणियार यांच्यासह आरोपींना अटक. Prime traders, Trisha traders, Ashish traders कंपनीच्या नावे एकशे साठ कोटींची बनावट बिलं.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.